जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात महानुभाव संप्रदायाची काशी म्हणून ओळखले जाणारे व परमपूज्य श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे गाव कनाशी दरवर्षाप्रमाणे गुरु पौर्णिमेनिमित्त दाड दर्शन येथे आयोजित करण्यात येते दिनांक नऊ जुलै व आज दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी असे दोन दिवस भक्तांसाठी दाड दर्शन खुले करण्यात आले आहे त्या अनुषंगाने कविभूषण कुलाचार्य परमपूज्य महंत खामनेकर बाबा यांनी आठशे वर्षांची परंपरा असलेल्या दाडेचे महत्व सांगत दाड दर्शन करून आपले अशांत मन व चित्त शांत करून जीवन कृतार्थ करावे सदर दाड दर्शन हे ग्रामपंचायत कार्यालयाचे सभागृह येथे ठेवण्यात आले आहे तरी भाविकांनी त्याचा लाभ मोठ्या संख्येने घ्यावा असे बाबाजी कडून सांगण्यात आले दाडदर्शनासाठी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या या निमित्त कनाशी गावात यात्रेचे स्वरूप पालटले होते यावेळी पालख्या चुले संसार शेती उपयोगी लागणारे साहित्य व देवांच्या ग्रंथ व पूजेसाठी लागणारे साहित्याच्या दुकानासोबत जिलेबीच्या हॉटेलही थाटण्यात आल्या होत्या यावेळी इंडियन रेड क्रॉस सोसायटी मार्फत रक्तदान शिबिराचेही आयोजन करत आले होते येणाऱ्या भाविकांसाठी फराड पाण्याची व्यवस्था कनाशीगाव ग्रामपंचायत आमदार किशोराप्पा पाटील सेवाभावी संघटना व समाजसेवकांकडून करण्यात आली होती तसेच कोठली निंभोरा गोंडगाव कसगाव कोडगाव इत्यादी बऱ्याच ठिकाणी कनाशीत बाई व वाहनाद्वारे येणाऱ्या भक्तांसाठी फराड व पाण्याची व्यवस्था ठेवण्यात आली होती यावेळी गुरुपौर्णिमेनिमित्तच्या पर्वावर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता मॅडम आज गुरुपौर्णिमेत आपण दर्शनासाठी आलात आपल्याला इथला अनुभव कसा वाटला पंताची काशी असं समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र क्षेत्रकणाशी या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावर गुरुपौर्णिमेपासून भाविक लोकांनी गर्दी केलेली आहे दर्शनासाठी आज या ठिकाणी चक्रधर स्वामी यांच्या लाट दर्शनाचा सोहळा आहे आणि त्या अनुषंगाने विविध दिंड्या भाविक या ठिकाणी मोठं निर्णय झालेले आहेत त्या सर्वांच्या सोयीकरता व हा सो सर्व सोहळा व्यवस्थित पार पडावा याकरिता प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे पोलीस प्रशासनाने सुसज्ज असा कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे त्याचप्रमाणे महसूल भागात छान आहेत तहसीलदार सलाह मंडळाधिकारी तसेच कोतपाल देखील या ठिकाणी उपस्थित आहे अतिशय व्यवस्थित श्रेय पद्धतीने हा सुरपात पार पाडला जात आहे सर आज गुरुपौर्णिमेने तर आपल्या पोलिट डिपार्टमेंटकडनं बंदोबस्ताचे कसे नियोजन करण्यात आले महाराष्ट्रातील माधव पंतांचं मुख्य जे स्थान आहे कनाशी या ठिकाणाला आज मोठ्या प्रमाणामध्ये मागील दोन दिवसापासून गर्दी होते परंतु आजच्या प्रामुख्याने गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाणं लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि आलेले आहेत त्या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे आम्ही तो बंदोबस्त ठेवला आहे शंभर पोलीस कर्मचारी आणि दहा अधिकारी या ठिकाणी बंदोबस्त करून ठेवलेले आहेत महसूल प्रशासनसुद्धा आमच्या सोबतीला म्हणजे जयर तयारीने तयारीनेशी या ठिकाणी आहे धन्यवाद सर माननीय आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या माध्यमातून कणाशी येथे काही मदत पोचली आहे का माननीय आमदार किशोराप्पा पाटील हे पाव सध्या पावसाळी मुंबई येथे असल्यामुळे ते सदर यात्रेस उ उपस्थित न राहू शकल्याने पण तरी त्यांच्यामार्फत या, या यात्रे देणाऱ्या भाविकांसाठी व सर्व भाविकांसाठी फराळ व्यवस्थाची फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे व स्थानिक प्रशासनास यात्रेची व्यवस्थित गाईडलाईन त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे व आमचे परममित्र शिवसेना लोकसभेचे जिल्हा अध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समिती पातळीचे संचालक लखेचंदाऊ पाटील यांच्याकडूनही येणाऱ्या सर्व भाविकांसाठी मोफत जलसेवा उपलब्ध करण्यात आली आहे व आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आम्ही आप्पासाहेबांचे व लखीचंद्रभाऊ यांचे आभारी आहोत धन्यवाद आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या कणाशी गावाकडून कसे नियोजन करण्यात आलं आहे बावीस कनाशी सत्र याच्यामुळे आपण जे प्रयत्न केलेले गावाच्या आज आठ ते दहा दिवसापूर्वी पूर्वीपासून लेटर पॅड वगैरे सगळ्या ठिकाणी धार्मकस्थळी कडी दिलेले आहे पोलीस स्टेशन सरकारी दवाखाना एव्ह सिव्हि ऑफिस आणि आज इत्यादी महामंडळ चाळीसगाव पाचोरा भरगाव या गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत सगळ्यांना निवेदन देऊन आणि पोलीस डिपार्टमेंटवर सुद्धा मिळाले भेट हो देऊन दिले सगळ्यांचं सहकार्य चांगल्या पद्धतीनं लाभले गावकऱ्यांचं ते सहकार्य चांगल्या पद्धतीचं लाभलं त्याच्याबद्दल आपण खूप खूप आभारी आहे आज निमित्त बाबा साहेबांनी श्री चक्रधर स्वामींच्या व गोविंद गोळी दाड विशेषासाठी या देशातून महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त आलेले आहेत त्याच्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत कलासेचे सरपंच शरद पाटील उपसरपंच शिवाजी पाटील व त्यांच्या सर्व कमिटीने योग्य रीतीने सहकार्य करून सम्राट आमदार किशोराप्पा पाटील यांनी सुद्धा सहकार्य केलेलंच आहे तसेच शिवसेना नेत्या वैशालीभाई पाटील यांनीसुद्धा सहकार्य केलेलं आहे चमनराव आबा यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे सतीश अन्नासाहेब पाटील यांनी यह सुद्धा खूप योगदान केलेलं आहे त्याचप्रमाणे कवि स्वरकुलाचार्य खांडेकर बाबा त्याचप्रमाणे कवी स्वरकुलाचार्य श्री राजे बाबाजी यांच्या आश्रमात अन्नदानाचा भव्य जीवन मोठ्या स्वरूपात येणारा जाणारा भाविक भक्तांसाठी खूप मोठं अन्य येत चालू आहे त्याचप्रमाणे आमचे बडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पंढरंग पवार साहेब व सेकंड पी एस आय साहेब यांनी इतकं काही त्यांच्या मनापासून इथं सौजन्याने खूप परिश्रम घेऊन इच्छा कार्य केलं कोणाच्या माई बहिणीला स्पर्श न करता आपले नियोजन पद्धतीने त्यांचं नियोजन चालू आहे त्याचप्रमाणे त्यांच्या मानावं त्याचप्रमाणे त्यांच्या मानव तितकं त्या नेवा गावा ग्रामस्थांकडून करून, करून, करून आहे व आमच्या गावातील तरुण सर्व गावातील जे का तरुण मंडळीने सकाळी सहा वाजल्यापासून अन्न पाणी न घेता सर्व आया बहिणींची खूप सेवा चालू आहे मदत चालू आहे धन्यवाद द... बाबाजी दंडवत धन्यवाद धन्यवाद आज गुरुपौर्णिमा विशेष दाढ विशेष दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी लोटली आहे तर या दाढ विशेष बद्दल काही ऐतिहासिक वारसा आहे का दाढला ब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींचे श्रीगुरू असलेले ज्यांच्यापासून श्री गोविंद प्रभू ज्यांच्यापासून श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला वृद्धपूरला त्या श्री प्रभूंच्या मूर्तीचा म्हणजेच मुखातला जो दात शेवटचा दात दाढ ती त्यांनी साधाईसा नावाच्या एका साधेला प्रसाद म्हणून दिली त्या साधाईसाने ती प्रसाद म्हणून सांभाळून पुढे आपल्या वार्धक्य अवस्थेमध्ये महानुभाव पंथाचे चौथे आचार्य श्री परशुराम व्यासांना ती प्रसाद म्हणून सांभाळण्यासाठी ज त्यांच्याकडे ती जबाबदारी सोपवली आणि त्यांनी ही संपत्ती ही धरोहर आस्था ता गायत आठशे वर्ष जोपासली त्या परशुराम व्यासांच्या गादीच्या परंपरेमध्ये आमची गादी येते आणि या गादीशी निगडीत हा दाडीचा विशेष म्हणजे श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद आणि या ठिकाणी माया कृपा शक्तीचा निक्षेप आणि प्रसन्नता रूप धर्म असल्यामुळे साधायसांनी जो अनेक वर्ष जोपासला आणि परशुराम व्यासांना तो विशेष दाढीचा विशेष सुपूर्द केला व्यासांचा सुपूर्द केला त्यांनी ती जोपासत परंपरागत आस्था गायत आठशे वर्षापासून या खामणीकर पिढीमध्ये हा दाढीचा विषय आलेला आहे याचे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे चार विभाग झाले त्यापैकीचे दोन प्रमुख विभाग आपल्या पिढीमध्ये आहेत आणि यांना नमस्कार तर साक्षात भगवंताला कारण त्या भगवंताच्या मूर्तीचा तो अवयव आहे आणि म्हणून त्या विशेषावर नमस्कार केल्यानंतर साक्षात भगवंताला नमस्कार केल्याचा लाभ प्राप्त होतो अंतःकरणाचे पाप ताप दुःख दैन्य निवारण होतात प्रपंचिक अडी अडचणी प्रपंचातल्या समस्या निवारण होतात आणि आत्मिक शांती प्राप्त होते खऱ्या अर्थानं आजच्या काळात माणसाला आध्यात्मिक शांतीची गरज आहे माणूस अशांत झालेला आहे अशा अशांत माणसाला शांत करण्याचं अध्यात्म हेच एकमेव एक स्थान आहे आणि त्या अध्यात्मामध्ये ह्या ज्या ही जी साधनं आहे परमेश्वराच्या संबंधित आहे त्या ठिकाणी प्रसन्नता रूपर्भ असल्यामुळे आपण केलेल्या नमस्काराने आपल्याला त्या ठिकाणून एक जी सात्विक जी ऊर्जा प्राप्त होते त्या सात्विक ऊर्जेतून प्रसन्नतेचा आविष्कार होतो आणि त्यामुळे अशांत मन शांत होतं अशा प्रकारचं हे आम्ही सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं श्री चक्रधर स्वामींचे श्रीगुरू असलेल्या श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तिरिष्ठ प्रसाद असलेल्या दाढविशेषाच्या दर्शनाने आपले पाप ताप दुःख दैन्य निवारण करावे आपल्याला लागणाऱ्या प्रापंचिक जीवनात आवश्यक ज्या गोष्टी त्यांची पूर्ततासुद्धा त्या ठिकाणी मनोर्थ व्यक्त केलं तर तिची पूर्तता होते अशा प्रकारची ख्याती या दाडविशेषाच्या दाडविशेषाची आहेत दाडविशेषाच्या दर्शनाने हे लाभ प्राप्त होतात म्हणून आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो सर्व भक्तांना सांगू इच्छितो की तुमच्या आत्मकल्याणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ही दाड विशेषाचं दर्शन आहे ते दर्शन प्राप्त करून आपण कृत्यकृत्य व्हावं असं आम्ही सर्व भक्तांना आवाहन करतो बाबा ही दाढ दर्शन हे वर्षातून किती वेळा खुले केले जाते दाढ दर्शन सोहळा हा प्रामुख्यानं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं असतोच तसं नवरात्रामध्ये सुद्धा नवमीच्या दिवशी आणि सप्तमीच्या दिवशी हा विशेष दर्शनार्थ ठेवण्यात येतो म्हणजे वर्षातून दोन वेळा आपण याचं दर्शन घेऊ शकतो आता शिवरात्रीच्या निमित्ताने एक दिवस ठेवण्यात येतो म्हणजे हा म्हणजे वर्षातून साधारण तीन वेळा तीन वेळा म्हणजे विशेष महत्त्व आपण गुर, गुरु गुरुपौर्णिमाला गुरु पौर्णिमेला महत्त्वाचा कारण असं की श्री चक्र स्वामींची गुरु गुरुपौर्णिमा हा गुरुच्या पूजनाचा दिवस आहे गुरुला प्रसन्न करण्याचा दिवस आहे आणि मग श्री चक्र स्वामींचे श्री गुरु श्री आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका